आणि या माते फिरून अमोल भाऊवरती त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. खऱ्या अर्थानं अमोल भाऊवरती हल्ला नाही, तो या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रत्येक या ठिकाणी तळागाळातील सर्वसामान्य जनतेतील प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यावरती झालेला हल्ला आहे. आणि या हल्ल्याचं उत्तर खऱ्या अर्थानं आज देण्यासाठी या ठिकाणी आपण निषेध सभा या ठिकाणी नोंदवलेली आहे. या ठिकाणी संगमनेरच्या PI ला आणि संगमनेरच्या DYSP साहेबांना माझी विनंती आहे, साहेब, ज्या वेळेला अमोल भाऊवरती हल्ला झाला त्यावेळेला अमोल भाऊ त्या ठिकाणी 2 तास त्या ठिकाणी मंगल कार्यालयात होते. त्यानंतर इकडे अमोल भाऊच्या महायुती कार्यालयामध्ये भाऊ आले. भाऊ आल्यानंतर किती पोलीस तुमचे भाऊच्या ऑफिसवरती त्या ठिकाणी संरक्षण द्यायला होते. माजी आमदाराच्या घरापाशी संरक्षण त्या ठिकाणी तुम्ही देत होते, परंतु विद्यमान आमदाराच्या ज्याच्यावरती हल्ला झालाय त्याच्या ऑफिसपाशी संरक्षण नव्हतं. ज्या वेळेला अमोल भाऊ ऑफिसवरून रात्री 11:30 वाजता घरी गेले त्या टायमाला एक सुद्धा तुमचा पोलीस त्या ठिकाणी अमोल भाऊच्या संरक्षणार्थ अमोल भाऊ बरोबर नव्हता. खऱ्या अर्थानं यामध्ये साहेब आम्हा सर्वांची काहीतरी कुजबूज वाटते, या हल्ल्यामध्ये तुमचा काही त्यामध्ये काही वाटा नव्हता ना. कालपासून सोशल मीडियाला पोस्ट चालू आहे, अमोल भाऊवरती त्या हरामखोराने एक कुणातरी त्या तांब्यालोट्यांच्या माध्यमातून एक फोटो काढला आणि तुमची पिलावळ सोशल मीडियावाले सांगतात का अमोल भाऊचा सख्या मित्राने घात केला. अरे हरामखोरानं, त्याचा बाप तुमचा काँग्रेसचा उपसरपंच होता, त्याचा बाप तुमचा सरपंच होता आणि त्याची आई आता तुमची विद्यमान सदस्य आहे आणि तुम्ही सांगता अमोल भाऊचा तो कार्यकर्ता होता. अरे लाजा वाटायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या दिवशी या ठिकाणी या स्टेजवरून तुमची मानसिकता आम्ही बघितली साहेब, अगदी तुम्ही पिसळल्यासारखे त्या ठिकाणी भाषण करत होते, अगदी ओप आल्यासारखे त्या ठिकाणी तुम्ही भाषण करत होते. तुम्ही सांगितलं होतं की आता आम्ही अमृत सेना काढणार आहे, अमृत सेना. अरे अमृत सेना काय काढिता तुम्ही? अरे तुमच्यात जर हिंमत होती असा पाठीमागून वार नव्हता करायचा. अरे छक्क्याची अमृत सेना तुम्ही काढली का? अरे समोरून वार करा, तिथल्या तिथं नाही फाडला त्याच्या आईला सकाळ नाव सांगणार नाही. आणि तुम्ही सांगता का ही अमृत सेना? अरे छक्क्याची सेना काढली तुम्ही, छक्क्याची सेना. अरे समोरून वार करायचा ना, जवळ येतं हातात हात देता मग करता काय कार्यक्रम? अरे या ठिकाणी कनपुले साहेब तुम्ही एक चांगले विधित नाही, या ठिकाणी नामदार साहेब या ठिकाणी.